श्री स्वामी समर्थ. चैत्रशुद्ध प्रतिपदेस गुढीपाडवा असं म्हणतात. हा हिंदू सणातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. यावर्षी नऊ एप्रिलला म्हणजे मंगळवारी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. यानिमित्तानं गुढी कशी उभारावी, पूजा कशी करावी याची शास्त्रीय माहिती आपण पाहणार आहोत. म्हणूनच चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयावेळी गुढी उभी केली जाते. हा एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. यासाठी वेळूच्या काठीला तेल लावून गरम पाण्याने स्नान घातले जाते. या काठीला हळदी कुंकू लावून नंतर निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी घालून सोबत कडुलिंबाची डाळी, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरगाठीची माळ एका सुताने बांधली जाते. या गुढीवर कलशासारखे पात्र उपडे ठेवावे. गुढी घराच्या दाराजवळ उभी करावी आणि गुढीच्या खाली एक पाट ठेवावा. गुढी उभी केल्यानंतर दुपारी ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने पंचोपचार पूजा केल्यावर ब्रह्मध्वज नमस्तेतु सर्वाभीष्टफलप्रद प्राप्तेस्मिन् संवत्सरे नित्यमुट्टहे मंगल कुरु अशी प्रार्थना करावी. गुढी उभारल्यानंतर पंचांग घेऊन त्याच्या मुखपृष्ठावरील गणपतीचे पंचोपचार पूजन करून पंचांगातील संवत्सर फले गुरुजींकडून श्रवण करावीत किंवा स्वतः वाचावीत. गुढीपाडव्याच्या दिवशी जेवणात हिंग, मीठ, मिरे, ओवा व साखर यांचे मिश्रण करून त्यात कडुनिंबाचा मोहर व कोवळी पाने घालून ते मिश्रण चांगले एकजीव करावे व सर्वांना जेवताना वाटावे. गुढी उतरवण्याचा विधी. सूर्यास्तसमयी गुढीस हळदी कुंकू लावून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि गुढी खाली उतरवावी. साडेतीन मुहूर्तांपैकी एक गुढीपाडवा हा सण चा आहे. ज्या घरात एखाद्या व्यक्तीचे निधन झाले असेल त्या घरात गुढी न उतर उभारण्याची प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.